हा, वस्तीत जात नाही, गावात जात नाही. गावात
ही नदी जास्त येते.
हे सगळे तरुण मंडळी.
हा हा हा.
बघा.
पाय भरायचं काय करायचं?
पाहणी केली मी, माझ्याबरोबर आमचे वकील साहेब ॲडव्होकेट विकास जाधव, पत्रकार नितीन भोसले, सूरज हुंबे, अण्णा पेटकर, आम्ही सगळे मिळून पाहणीसाठी आलो आणि गावकऱ्यांशी चर्चा करून काय कुठली गोष्ट प्रथम प्राधान्यानं करणं गरजेचं आहे याचा आढावा घेतला आणि त्याप्रमाणे इथं जे पलीकडं रावजी बुवाचं मंदिर आहे आणि वस्ती आहे आणि या भागात अनेकांची शेती आहे, वस्ती आहे. तिथं जायला चांगल्यापैकी पूल आणि रस्ता आतापर्यंत कधीच झाला नाही. आणि हे एवढं नदीला पाणी आणि हा सगळा आसमानी सुलतानी प्रकार हा इथल्या ज्येष्ठांना विचारलं, माझेच वयाचे आहे, ते म्हणले की जन्मल्यापासून कधी आम्ही असा प्रकार पाऊस आणि संकट बघितलं नाही. रानातली पिकं वाहून, म्हणजे पाणी वाहिल्यामुळं <clears throat> ऊस पण वाहून गेले, ऊसाखालची माती वाहून गेली, सोयाबीन गेली आठवडाभर पाण्यातच आहे.
वाहून गेले.
त्यामुळे तसं तर न भरून येणारं नुकसान हे झालेलं आहे, पण गावाला काही पाण्यापासून लोकवस्तीला धोका झालेला नाही. फक्त कायम पाऊस जरी असला, पूर जरी आला तरी इथं एक दोन पुलांची अत्यंतिक गरज आहे असं त्यांनी सांगितलं आणि ते निश्चितपणाने शासनाकडे, संबंधित खात्याकडे त्याची सूचना करून त्याचा पाठपुरावा करता येईल.